नमस्कार, मी डॉक्टर अभिषेक अग्रवाल, अ, Aaradhya hospital critical care centre आहे माझं आहे. अ, दिनांक दोन दिवस अगोदर इथे हिरापूर इथे झालेल्या लग्नामध्ये विषबाधामध्ये जितके आढळलेले अ, रुग्ण होते त्यापैकी एक पंचवीस ते तीस रुग्ण आमच्याकडे हॉस्पिटलला आले होते. प्र प्रथमतः त्यांना सर्व पेशंटला खूप उलट्या झाल्या होत्या. प्रत्येक पेशंटला आठ ते दहा उलट्या आणि अ, संडासीचं प्रमाण पण होतं आणि पोट दुखणं सर्वांमध्ये एक गोष्ट कॉमन होती. आम्ही सर्वांना प्राथमिक उपचार केले. त्यापैकी चौदा पेशंटला ॲडमिट करण्यात आले होते. त्यापैकी तीन जे पेशंट होते थोडे क्रिटिकल होते, कारण सर्वांचं वय सेवन्टी याच्यावरती सत्तरच्या पुढे असल्याने त्यांना बी पीचा त्रास होता. सर्वांचे बी पी नव्वद, फक्त काही लोकांचं सत्तर, काही लोक सर्वांचे. मग रिपोर्ट जेव्हा आम्ही ब्लड रिपोर्ट केलं तर त्यात पांढऱ्या पेशंट, त्याला आपण टोटल ल्युकोसाईट काउंट म्हणतो, ते पण वाढवण्यात आलं वाढून आलं होतं. मग त्यांना ॲडमिट करून आम्ही सर्व उपचार केलं आणि पेशंट सर्व एकदम चांगल्या प्रकारे रिकवर झाले. त्यांना जेवण दिलं, पहिलं जेवण दिलं, काही पोटबीट नाही दुखल्या असल्यावर त्यांना डिस्चार्ज करण्यात आलेला आहे.
सर, जेवढे रुग्ण या ठिकाणी दाखल झालेले होते त्यापैकी काही तरुण तरुणी पण होत्यात का आणि त्यांना कशा प्रकारचं उलट्याबरोबर काही आणखी काय नेमकं लक्षणं जाणवत होते?
सर्व उलट उलट्या सर्वात जास्त महत्व, उलट आणि उलट्या आणि पोट दुखणं, आणि उलट्या एक दोन नाही, पंधरा वीस वीस उलट्या असे होते. आणि एज ग्रुप पूर्ण होता, म्हणजे तरुण तरुणीपासून तर म्हाताऱ्यापर्यंत असे होतं, असं आहे.
सर, मग किती त्या त्यांच्यावरती किती दिवस या ठिकाणी औषधोपचार करण्यात आला?
एक ते दोन दिवसात पूर्ण पेशंट सेटल झाले. मग त्यांना जेवण दिलं आणि सर्व प्रॉपर म्हणजे त्यांचे सिम्पटम्स जे होते उलट्या वगैरे सर्व थांबले. एकालाही ताप वगैरे काही आलं नाही, म्हणून त्यांना आम्ही गोळ्यांवर सुट्टी कर करून दिली.
ओके.